राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, एक जानेवारी दोन हजार सोळा नंतर निवृत्त झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी हे महत्त्वपूर्ण असे तीन लाभ अनुज्ञेय करण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण बातमी समोर येत आहे. या अनुषंगानं जी आर देखील निर्गमित झालेले आहेत. काय आहे ती बातमी आणि या अनुषंगानं कोणते ते लाभ अनुज्ञेय होणार आहेत, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, महत्त्वपूर्ण व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपल्याला नियमित मिळत राहील. वित्त विभागाच्या दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार वेतन त्रुटी निवारण समितीनं शिफारस केलेल्या चारशे सदतीस संवर्गापैकी एकशे सा चार संवर्गाच्या पदासाठी जून दोन हजार पंचवीसपासून नवीन सुधारित वेतनश्रेणी लागू होणार आहे. या श्रेणीतील कर्मचारी आणि अधिकारी जून महिन्याच्या वेतनासोबत, पेन्शनसोबत नव्या वेतना वेतनमानानुसार त्यांना अतिरिक्त लाभ प्राप्त होणार आहेत. त्याचबरोबर निवृत्त वेतनधारकांना एक जून दोन हजार पंचवीसपासून सुधारित वेतनश्रेणीचा थेट लाभ निवृत्त वेतनाच्या रकमेतून दिला जाणार आहे. त्यामुळे सततची पुनर्गणना करावी लागणार नाही. यामध्ये कोणत्याही थकबाकीचा प्रश्न नसला तरी वेतनवाढीचा लाभ, प्रत्यक्ष लाभ जो आहे तो नऊ वर्षाचा प्रत्यक्ष लाभ त्यांना मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच पेन्शन जे आहे ते पेन्शन वाढणार आहे. याचबरोबर जून पेड इन जुलै पगारासोबत महागाई भत्त्याचा लाभसुद्धा मिळणार आहे. केंद्र शासनाच्या मार्गदर्शनानुसार राज्य सरकारनं जून दोन हजार पंचवीसच्या वेतनासोबत दोन टक्के वाढवलेला महागाई भत्ता डी ए रोख स्वरूपानं देण्याचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयाला अंतिम रूप शासन आदेशाच्या माध्यमातून या महिन्याच्या जून दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या आठवड्यामध्ये दिला जाण्याची शक्यता वित्त विभागानं स्पष्ट केलेली आहे. याच्यामध्ये आपण चार्ट बघताय, सुधारित वेतन श्रेणी एक सहा दोन हजार पंचवीस, दोन सहा दोन हजार पंचवीसला शासन निर्णय झालेला आहे आणि नवीन वेतन रँकनुसार थेट लाभ मिळणार आहे. महागाई भत्ता हा जून दोन हजार पंचवीसपासून मिळणार आहे. दोन टक्के डी ए वाढ प्लस जानेवारी ते जून जी थकबाकी जी आहे ती देखील मिळणार आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू असलेल्या डी एमधील दोन टक्के वाढ झाल्यामुळं एकूण त्रेपन्न टक्केपासून पंचावन्न टक्के इतकी महागाई भत्ता वाढ होणार आहे. ही नवीन वाढ असलेली असल्यामुळं महागाई भत्त्याचा अतिरिक्त लाभ पूर्णपणे जानेवारी ते जून दोन हजार पंचवीसच्या पगार पेन्शनमध्ये होणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना जून महिन्याच्या वेतन पेन्शनसोबत रोख स्वरूपात पेन्शनसोबत मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही अन आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. त्यामुळे निश्चितच राज्यातील सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी, त्याचबरोबर सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी अंतर्गत येणारे जे कर्मचारी आहेत त्यांचं सुधारित वेतन श्रेणीनुसार पगार जो आहे तो वाढणार आहे. आणि जे निवृत्त झालेले कर्मचारी जे आहेत, सुधारित वेतन त्रुटी निवारण समितीच्या अनुषंगानं वेतन त्रुटीमध्ये जे पदं येत होते आणि या पदातून जे कर्मचारी निवृत्त झालेले आहेत त्यांना त्यांचा थेट लाभ निवृत्ती वेतनामध्ये मिळणार आहे. वेतनवाढीचा प्रत्यक्ष लाभ एक जूनपासून मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच नऊ वर्षाच्या वेतनवाढीनुसार, इन्क्रीमेंटनुसार त्यांची पेन्शन देखील वाढणार आहे. त्यामुळे होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओंच्यासाठी रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांच्यामध्ये शेअर करा. धन्यवाद.